एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. तर आपल्याला कुणाकुणाला खिचडी ज जमत नाही, त्यांनी पित्त वगैरे होतं, तर खिचडी शक्यतो कमी खा. तर आपण बनवणार आहे भगरीची मस्तपैकी इडली. एकदम झटपट होणारी इडली आहे. फक्त हे रात्री आपल्याला भिजत घालायचे. दोन वाट्या रवा घेतला आहे मी. रवा म्हणजे हा उपवासाचा हे येते, उपवासाचे तांदूळ पण म्हणतात त्याला. भगर आहे ती. दोन वाट्या भगर आणि एक वाटी छोटी वाटी साबुदाणा घेतला आणि मी रात्री भिजत घातलं होतं. हे पाहू शकता छान पद्धतीने मस्त भिजलेले आणि मी एका चाळणीवर ठेवले. सगळं पाणी निथळून घेतले. थोडा पण पाण्याचा अंश आपल्याला यात घ्यायचा नाही आहे, पूर्ण पाणी निथळून घ्यायचे आणि याला आपल्याला छान रवाळ असं थोडंसं गऱ्यासारखं थोडंसं बारीक एकदम असं रवाळ वाटलं पाहिजे. इडली बॅटर कसं असतं तसं थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आता मी दोन याच्यामध्ये, कारण एका याच्यात माझ्या भांड्यात बसणार नाही, आणि आपल्याला टाकायचे दोन ते तीन चमचे दही. मी एक अर्धी वाटीला थोडंसं वरती दही घेतले. घरचं दही थोडं आंबट आहे म्हणून मी थोडं कमी वापरले. तर यात मी अगोदर दोन तीन चमचे वापरते आणि राहिलेले बॅटरमध्ये सगळं टाकून देते. तर दही टाकून आपल्याला मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं हे बारीक. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा रव दिसताच असं रवाळ रवाळ वाटतंय थोडंसं. तर याच पद्धतीने आपल्याला जास्त बारीक पण करू नका, म्हणजे छान मस्त जाळी पडते इडलीला. उपवासाची इडली नक्की करून बघा, कारण तेलकट वगैरे काही बाकीचं खाण्यापेक्षा हे खूप हेल्दी आहे आणि तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्याला पण खाऊ शकता. असं म्हणजे कसं उपवास असलं की टेन्शन राहतं की सकाळी आता काय बनवावं म्हणून. तर हे नक्की करून बघा उपवासाची इडली. खूप जण खूप छान लागते, एकदम छोट्या मुलाला सुद्धा आवडते ही इडली. माझ्या मुलांना तर एवढी आवडली ना, पूर्ण संपली ती. आता हे पाहिजे मापात बॅटर झाले आता एकदम, जास्त पातळी नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे पा हे पाहू शकता तुम्ही. यात अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त दही टाकलेले आहे, पाण्याचा वापर किंचित पण केलेला नाही आहे. आता हे साईडला ठेवूया, तोपर्यंत अगोदर काय करायचे, मी इडली पात्र घेतले आणि त्यात पाणी थोडंसं गॅसवर ठेवले खाली बेसला, आणि याला आपल्याला अगोदर तेल लावून घ्यायचं. तेल लावा किंवा तूप लावा, तुम्ही उपवासाचं तेल वापरत असाल शेंगदाणा तेल किंवा मग तूप वापरलं तरी चालेल. त्याला अगोदर आपल्याला ग्रीस ही बेसिक तयारी करून ठेवायची बरं का. आपण जेव्हा बॅटर मिक्सरला फिरवून काढतो त्याच्यानंतर आपल्याला अगोदर ही तयारी करून ठेवायची आहे. कारण काय होतं, आपण एकदा याच्यामध्ये जेव्हा मीठ आणि ईनो वगैरे टाकतो तर ते पटकन आपल्याला गॅसवर ठेवायचं असतं. यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकले आणि थोडंसं ईनो शिल्लक आहे माझ्याकडं, तो टाकले. असं नाही की तुम्ही जास्त वापरा कमी वापरा, थोडा वापरला तरी चालेल. मी अर्ध्याच्या खाली शिल्लक होता तेवढा वापरते. हे बघा. आणि त्याला थोडंसं ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकते, किंचित पाणी टाकते आणि छान हलवून घेते. मस्त बॅटर फ्लफी होईपर्यंत असं थोडंसं हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याला छान जाळी पडते इडलीला. ही झटपट होणारी इडली आहे, याला जास्त काही मेहनतीची गरज नाही आहे. दहा ते पंधरा मिनटं खूप झाले. त्याच्यासाठी चटणी पण येते त्यात आणि इडली पण बनवून होते. पंधरा मिनटात आपला नाश्ता रेडी होतोय उपवासाचा. खूप हेल्दी आहे, नक्की बनवून बघा या महाशिवरात्रीला. खिचडी तर आपण एरवी खातोच, मग थोडंसं वेगळं करून बघा. हे पाय बॅटर एकदम मापात झाले, छान मस्त. एक जी एक साईडनेच हलवून घेतले मी, असं एका अँगलनेच हलवून घ्यायचे. आता घाई करायची थोडीशी, आपण यात ईनो टाकलेला आहे त्याच्यामुळं ते पटकन आपल्याला गॅसवर ठेवायचे. तर यात मी पळीच्या साहाय्याने एक एक पळी, माझी छोटी पळी आहे तर टाकून घेते. खूप जास्त टाकू नका, कारण काय होतं ते बाहेर याच्या बाहेर येतं त्या साच्याच्या, आणि ह्यानंतर खूप छान फुगतात. तर याच पद्धतीने मी सगळे इडलीचे पात्र भरून घेते, त्यात टाकून घेते. दोन तीन दिवसापासून चाललं होतं इडली बनवायची इडली बनवायची. हे पहा, मी अगोदरच गॅसवर खाली थोडंसं पाणी ठेवून बेसला इडली पात्र गरम करायला ठेवलं होतं कमी गॅसवर. आता हे आपल्याला झाकण ठेवून पंधरा मिनटात इडली आपली तयार होते. तोपर्यंत आपण त्याची चटणीची तयारी करूया. उपवासाची चटणी कशी बनवायची, तर खोबरं घेतले चिरून थोडंसं. तुम्ही ओलं खोबरं घेतलं तर खूप छान, माझ्याकडं नव्हतं. दोन ते तीन छोट्या मिरच्या येतात, तुम्ही मोठ्या असतील तिखट असतील तर कमी वापरले तरी चालेल. मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. तुम्ही सैंधव मीठ वापरलं तरी चालेल, कारण उपवासाला शक्यतो सगळे सैंधव मीठच वापरतात. एक चमचा साखर टाकली आहे. आणि यात काय करायचं आहे, लिंबू पिळायचं आहे थोडंसं. लिंबू पिळून लिंबाची चव खूप छान येते यात. लिंबू पिळून यात काय करायचं, आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे बारीक. थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे यात, म्हणजे ते बारीक होतं. हे पहा या पद्धतीने मस्त आता आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. ही उपवासाची तुम्हाला कोथिंबीर, तुम्ही जर उपवासाला खात नसेल तुम्ही स्किप केलं तरी चालेल कोथिंबीर. कुणी जिरे वगैरे कुणी खात नाही ना उपवासाला, नाही खाल्लं तर नाही टाकलं तरी चालेल, तरी पण खूप छान चटणी होते ही.
हे पहा, थोडंसं भांड्याला लागलेलं होतं तर मी यात थोडंसं पाणी ॲड करून मिक्स केले आणि याला आपल्याला छान मस्त तडका द्यायचा आहे. थोडंसं तेल गरम करून मी यात जिरे टाकलेत आणि जिऱ्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. पहा, मस्त तडका बसलाय, वरतून छान हिरवीगार कोथिंबीर. तर ही झाली इड इडलीसोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी. तुम्ही यातलं काही खात नसाल, उपवासाला वापरत नसाल तर स्किप केलं तरी चालेल. फक्त अशी तुपाची किंवा तेलाची फोडणी दिली तरी चालेल, तडका दिला तरी चालेल. आता पंधरा मिनटं झालेली आहेत आपले, आता काढून बघूया इडली झाली की नाही. इडली परफेक्ट झाली की नाही कसं चेक करायचे, तर एक तर पद्धत अशी वापरायची की आपल्याला बोट तिथं टेकल्यानंतर लक्षात येतं की असं चिकटपणा जाणवत नाही ना किंवा अशी ओलसर जाणवत नाही ना, तर कोरडी जाणवली ती समजून घ्यायचं की इडली रेडी आहे. किंवा मग असा काटेरी चमचा घ्या तुम्ही, त्यात घालून बघा, एकदम क्लीन निघला तर समजायचं आपली इडली एकदम रेडी. घड्याळात पंधरा मिनटं जरी लावली ना, अंदाजे जरी काढून ठेवलं तरी इडली रेडी होते. आता याला मी थोडं थंड करायला ठेवते साईडला. घाई करू नका काढण्याची, कारण लगेच जर काढायला गेलात तुम्ही तर ते खाली चिटकतं थोडंसं. आणि थंड थोडंसं किंचित नॉर्मल गरम असताना जर काढली तर थोडी थंड होऊ दे, वाफ जाऊ द्यायची त्याची. एकदम सोप्या पद्धतीने निघते ती, काही झटायची गरज नाही जास्त. हे पा बघा, किंचित तरी थोडी खाली चिटकलेली का किती छान मस्त जाळी पडली इडलीला, बघताच खावंसं वाटतंय. याच पद्धतीने मी सगळ्या इडल्या काढून घेते. सुरीच्या साहाय्याने काढा किंवा चमच्याच्या साहाय्याने काढा, फक्त कडा थोड्याशा मोकळ्या करायची गरज आहे का. तशी इडली खाली अजिबात चिटकलेली नाही, खूप सुंदर झाली इडली आणि टेस्ट पण एवढी भारी झाली आणि पांढरी शुभ्र झाली, असं नाही की त्याचा कलर बदलला आहे, पांढरी शुभ्र झाली आहे. ही पांढरी शुभ्र होण्याची ट्रिक माहिती आहे का? आपण जो साबुदाणा वापरला ना तर ती इडली त्याच्यामुळं पांढरी दिसती. हे पहा, तुम्हाला मी एक तोडून दाखवते, आतमध्ये किती छान जाळी पडली त्याला. हे पाहू शकता तुम्ही, बघा किती प्रमाणात आपण बॅटर टाकलं होतं आणि किती प्रमाणात ती इडली फुगली आहे बघा. खूप छान पद्धतीने इडल्या होतात आणि झटपट होणारे आणि हेल्दी इडल्या आहे. मी सगळे काढून घेतलेत, पाहू शकता. चला तर मग आपली इडली रेडी आहे उपवासाची, नक्की करून बघा. उपवासाची इडली माझी जर आवडली असेल तर सगळ्यांनी शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि उपवासाची इडली हा नवीन पदार्थ करून बघा, थोडंसं वेगळं काहीतरी खिचडी खाण्यापेक्षा हे खूप हेल्दी आहे. तुम्ही दोन्ही तिन्ही टाईम उपवासाला खाल्लं तरी चालतंय. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो, तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.